आम्ही आपल्या उमेदवाराचा प्रचार लाखो लोकांच्यापर्यंत पोहोचवणार. उमेदवार तुमचा, प्रचार आमचा. लोकसभा निवडणुकीत तुमचा उमेदवार निवडून येणारच. प्रचार तुमच्या मतदारांच्यापर्यंत पोहोचवणार आम्ही. तुम्हाला बोलायचं आहे तर व्यासपीठ देणार आम्ही. तुमच्या मतदारसंघातील तुमची विकास कामं घराघरात दाखवणार आम्ही. तुम्हाला तुमच्या उमेदवाराला निवडून आणायचं आहे, तुम्हाला तुमची मुलाखत प्रतिक्रिया द्यायची आहे तर चला मग आपल्या Marathi S News चॅनलला संपर्क करा आणि आपली प्रतिक्रिया मतदारांच्यापर्यंत पोहोचवा. तुमची प्रतिक्रिया, तुमची मुलाखत Marathi S न्यूजवर पहा. संपर्क क्रमांक आहे 9922094188. मी कामाचा खासदार आहे, नावाचा खासदार नाही. मी रोज आलो आणि कामच केलं नाही तर काय उपयोग? देशातील कोणाचीही जात पात, धर्म व पंथ न बघता संपूर्ण भारत देश स्वतःचा परिवार समजून 80 कोटी जनतेला मोफत अन्न धान्य व कोरोनाची लस दिली. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं 2047पर्यंत विकसित भारताचं स्वप्न आहे. तरी केंद्रात मोदींना साथ देण्यासाठी धनुष्यबाण चिन्हासमोरील बटन दाबण्याचं आवाहन धैर्यशील माने यांनी पेठ तालुका वाळवा येथील कार्यकर्ता बैठकीत केलं. यावेळी पुढे बोलताना खासदार माने पुढे म्हणाले की मी कृतीतून व माझ्या कामातून विरोधकांना उत्तर दिलंय. पेठ सांगली रस्त्यासाठी 800 कोटी रुपयांचा निधी दिलाय. माजी खासदारांचे गेल्या 10 वर्षातील काम बघा व माझी या 2 वर्षातील कामं बघा. दलित महासंघाचे अध्यक्ष मच्छिंद्र सकटे म्हणाले की संविधानाच्या व आरक्षणाच्या संदर्भात विरोधक अफवा पसरवत आहेत. संविधान बदलणं हे कोणालाही शक्य नाही, त्यामुळे त्यावर कोणीही विश्वास ठेवू नये. वाटेगाव येथील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मारकासाठी 25 कोटी रुपये, माणगाव परिषद झालेल्या माणगाव येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व राजर्षी शाहू महाराज यांच्या स्मारकासाठी 200 कोटीच्या आराखड्याची मुख्यमंत्र्यांकडून घोषणा. मतदारसंघातील प्रत्येक गावातील दलित मागासवर्गीय वस्तीसाठी सर्वात जास्त निधी सर्वच गावात खासदार माने यांनी दिलेला आहे. त्यामुळे मतदारसंघाच्या विकासासाठी खासदार माने यांना विजयी करा. सम्राट महाडिक यांनी देशहितासाठी व देशाचं नेतृत्व करणाऱ्या मोदींना साथ देण्यासाठी धैर्यशील मानेंना निवडून देण्याचं आवाहन केलं. बैठकीस राहुल महाडिक, सत्यजित देशमुख, दलित महासंघाचे अध्यक्ष मच्छिंद्र सकटे, मोहनराव मदने, जगन्नाथ माळी, डॉक्टर सचिन पाटील, जयराज पाटील यांची प्रमुख उपस्थिती होती. उत्तम चांदणे, शंकर पाटील, चंद्रकांत पवार, राहुल पाटील, आसिफ जकाते, विशाल शेटे, बजरंग भोसले, नीता भोसले यांच्यासह मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते. शिराळच्या आमदारांनी स्वतःच्या भावाला विकास सोसायटीला निवडून आणू शकला नाहीत. राष्ट्रवादीच्या दोन्ही नेत्यांना पाठिंब्याची पत्र तुम्ही दिली आहेत. तुम्ही शरद पवार गटाचे की अजित पवार गटाचे हे जनतेसमोर जाहीर करावं, असं आवाहन सम्राट महाडिक यांनी केलं.